जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
रविवार दिनांक एकवीस एप्रिल रोजी मिरा रोड येथील भारतरत्न गानसम्राज्ञी लता मंगेशकर नाट्यगृहात आम्ही मालवणी या दोन लाखाच्या आसपास सदस्य संख्या असलेल्या फेसबुक समूहाने प्रथमच आयोजित केलेल्या मालवणी एकांकिकेची अंतिम फेरी दणक्यात पार पडली. अंतिम फेरीत एकूण सहा एकांकिका सादर झाल्या. त्यातून चार एकांकिका पारितोषिक प्राप्त ठरल्या. कणकवली येथील अक्षर सिंधू साहित्य मंचाने सादर केलेली शबई ही एकांकिका सर्वोत्कृष्ट एकांकिका ठरली, तर मुंबईच्या सृजन द कला क्रिएशनच्या शानपण देगा देवाला द्वितीय एकांकिकेचा मान मिळाला. अमर क्रिएशन नेतर्डे सावंतवाडीची वॉरंट तिसरी, तर श्री गणेश कलामंच कणकवलीच्या जापसालला उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आले. अंतिम फेरीचे परीक्षण ज्येष्ठ लेखक, दिग्दर्शक, नाट्यप्रशिक्षक श्री संभाजी सावंत, अभिनेते गणेश रेवडेकर, अभिनेत्री सीमा घोगळे यांनी केले. हे तिन्ही परीक्षक मालवणी मुलखातील असल्यामुळे त्यांनी एकमुखाने दिलेल्या निर्णयाचे रसिक प्रेक्षकांनी आणि स्पर्धक संघांनीही स्वागत केले. या स्पर्धेला मालवणी प्रेमींचा हाऊसफुल प्रतिसाद लाभला होता. आम्ही मालवणीच्या या एकांकिका स्पर्धेला मीरा भायंदरचे माजी आमदार श्री नरेंद्र मेहता, नगरसेविका सौ सुरेखा सोनार, कोकण मंच मीरा भायंदरचे श्री दादा सावंत, श्री कानडे, श्री आशिष दळवी, श्री लक्ष्मण दाभोळकर, श्री मनोज राणे, कणकवलीचे विष्णू सातवसे वगैरे. त्याचबरोबर नामवंत अभिनेते श्री नागेश भोसले, होम मिनिस्टर या कथाबाह्य कार्यक्रमाचे दिग्दर्शक महेंद्र कदम, कॉमेडी एक्सप्रेसचे लेखक श्री प्रशांत लोके, नाट्यलेखक श्री दत्तात्रय पेडणेकर, श्री विजय टाकळे, संगीतकार प्रणय दरेकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या एकांकिका स्पर्धेच्या पारितोषिक वितरण समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून दिग्दर्शक, नाट्यप्रशिक्षक श्री वामन केंद्रे, ज्येष्ठ अभिनेते श्री प्रदीप कबरे, कलर्स वाहिनीवरील श्री स्वामींची भूमिका करणारे श्री अक्षय मुडावदकर, सतेज दळवी, श्रावणी सावंत, आम्ही मालवणी प्रमुख कार्यवाह एकांकिका स्पर्धा विठ्ठल सावंत, प्रदीप तोंडवळकर हे उपस्थित होते. याप्रसंगी श्री वामन केंद्रे सर यांनी स्पर्धक रंगकर्मींना मोलाचे मार्गदर्शन केले. या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विजेत्या संघांना पारितोषिके देऊन स्पर्धेची सांगता झाली.
या सर्व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आम्ही मालवणी समूहाचे सदस्य आणि एकांकिका स्पर्धेचे प्रमुख कार्यवाह श्री विठ्ठल सावंत यांनी केले.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.